Rapatisian, catur rapatisian, catur rapatisian, catur rapatisian. Angkat gol, angkat siasian. Angkat gol. आमचं गाव आमचं शासन गाव आमचं शासन छत्रपती शासन छत्रपती शासन छत्रपती शासन छत्रपती शासन आमचं गाव आमचं शासन आमचं गाव आमचं शासन छत्रपती शासन छत्रपती शासन छत्रपती शासन छत्रपती शासन कायरन वाचवा देश वाचवा कायरान वाचवा देश वाचवा कायरान वाचवा देश वाचवा संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील गायरान जमिनीवरती महाराष्ट्र शासनाने सौर ऊर्जा प्रकल्प राबवण्याचा सा हेतू साध्य करण्याचं सा काम हाती घेतलेलं आहे या सर्व गा ग्रामपंचायतीच्या माध्यमातून शिल्लक असलेलं जे गायरान आहे ते <Santhe kate> गायरान ताब्यात घेऊन त्या ठिकाणी सरकारचं नाव लावून त्या ठिकाणी गायरान जमीन ही महावितरण कंपनीला एक रुपये भाडेकट्टा दरानं वार्षिक भाडेपट्ट्याने दिलेली आहे सदरचा प्रकल्प रद्द करावा या मागणीसाठी गायरान बचाव समितीचे सर्व निमंत्रक सदस्य आज स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळापासून कराड ते सातारा हा लाँग मार्च काढत आहेत आज आम्ही कराड येथील तासोडे गावामध्ये आलेलो आहे आणि हा लाँग मार्च सकाळी सहा वाजता सुरू झालेला आहे या, या गायरान वाचवा मोहिमेचा उद्देश एक आहे की ज्या ठिकाणी सरकार सांगत आहे एकीकडे झाडे लावा झाडे जगवा पाच कोटीची वृक्ष लागवड केली जाते मात्र गौरेगाव वांगे असेल राजाचे कुर्ले असेल शिरसगाव असेल कुमटे असेल त्याचबरोबर बाकरवाडे असेल अशा इतर सर्व गावामध्ये सातारा जिल्ह्यात विशेष करून जे गायरान जमिनीवरती ला हजारो वर्षापूर्वीची जी झाडं आहेत ती शेकडो झाडं जे सी बीच्या सहाय्यानं कट्टरच्या सहाय्यानं दुपस दिवसभरात क त्यांनी कटिंग केलेली आहेत आणि एकीकडे वृक्ष लागवड करानंतर दुसरीकडे वृक्ष तोड करतात आणि हे शासनच करतं आहे त्यामुळे शासनाचा हा हेतू जो आहे वृक्ष लागवडीचा तो त्यांनी बंद करावा आणि ज्या गायरान जमिनीवरती हा सौरऊर्जा प्रकल्प केलेला आहे तो भांडवलदारांसाठी केलेला आहे हे भांडवलदार सगळे बाहेरच्या राज्यातील आणि देशातील आहेत साताऱ्या जिल्ह्यातील किंवा त्या गावातील गावा सुशित बेरोजगाराला जर रोजगार उपलब्ध करावा त्यासाठी गायरान द्यावं अशी इच्छा असताना सुद्धा सरकार गायरान देत नाही सुशित बेरोजगाराला त्याच्यापासून जा हेरपळ जातं त्याचबरोबर गायरान जमीन, जमीन जे आहे त्या जमिनीवरती जे गोमाता जे चरव राहण्यासाठी वापरली जाते एकीकडे राज्य सरकारनं राजमातेचा दर्जा गोमातेला दिला आहे असं असताना सुद्धा गोमातेला चरायला अन्न ठेवलेलं नाही गो त्यामुळे गोमाता वाचवण्यासाठी एक आयरन वाचवण्यासाठी हा सौर ऊर्जा प्रकल्प रद्द करावा या मागणीसाठी हा लॉजमार्क काढलेला आहे आणि याला सर्वच निमंत्रित सदस्य शेतकरी ग्रामस्थ नागरिक या ठिकाणी बसून उपस्थित आहे धन्यवाद नमस्कार मी लोकनियुक्त सरपंच संतोष चव्हाण जो शासनाने गायरान जमिनीवर जे अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करत आहे हे थांबवावं हो। जे गायरान जमीन गावच्या विकासासाठी राखीव ठेवलेली आहे जे गायरान जमीन गायीसाठी व जनावरांसाठी जी राखीव ठेवलेली आहे पाच टक्क्यापेक्षा गायरान जमीन कमी असताना शासन त्याचा लुबडण्याचा प्रयत्न जो करत आहे हे करू नये शासनाने फक्त जे बेरो बेरोजगार आहेत ग्रामस्थ जे सुशिक्षित त्यांच्यासाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न त्याच्यात करावा एवढंच बोलतो जय हिंद जय महाराष्ट्र टॅन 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 जी केम आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली टॅन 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 गहू ज्वारी बाजरी मिल स्पायसेस सिरियल्स ग्राइंड एवरीथिंग हियर जी केम आटा चक्की टैन नाँस्त। टैन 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 जीकेम आटा चक्की आता सर्व धान्य दड़ा घर घरी अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन शाही मस्जिद जवळ राजपथ सातारा टैन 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 नमस्कार मी शिवाजी माने राजाचे कुर्ले सह्याद्री वाचवा गायरान वाचवा या मोहिमेचा एक सभासद आदरणीय वसंतबा आणि आदरणीय सुशांत मोरे यांच्या नेतृत्वाखाली हा लाँग मार्च आज सकाळी आम्ही प्रीती संघावरून स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांच्या समाधीचं दर्शन घेऊन चालू केलेलं आहे हा माननीय मुख्यमंत्री प्रत्येक दिवशी भाष किंवा प्रत्येक भाषणाची सुरुवात करताना छत्रपतींना मानाचा गुजरा करतात आणि आंबेडकरांना नमन करतात अशी भाषणाची सुरुवात करतात पण कृती मात्र त्यांना उद्ध्वस्त करणारी शेतकऱ्यांचं जीवन उद्ध्वस्त करणारी करतात हा विरोधाभास आहे इकडं राज्यमाता गोमाता म्हणून डिक्लेअर करायचं आणि इकडं त्याच गाईचं रान राखीव असलेलं खाजगी कंपन्यांच्या दारा लोटायचं खाजगी कंपन्यांना भांडवलदारांना द्यायचं मग इथं गाव कुठं शिल्लक राहिला गाव शिल्लकच राहत नाही गाय शिल्लक नाही राहिली गाव शिल्लक नाही राहिला पूर्ण देश पातळीवर जागतिक पातळीवर आरोग्याचे प्रश्न उभे राहिलेत माणसाच्या अस्तित्वाचा प्रश्न उभा राहिलाय आणि पुन्हा तुम्ही फेरविचार करणार आहात की नाही या प्रत्येक वेळी तुम्ही फक्त छत्रपतींचा आदर्श म्हणताय छत्रपतींनी तर शेतकऱ्याच्या तणसडीला पण धक्का लावून काय सक्त ताकीद दिली होती आणि इथं तुम्ही रानंच्या रानं उद्ध्वस्त करताय झाडं उद्ध्वस्त करताय पर्यावरण उद्ध्वस्त करताय पशुपक्षी उद्ध्वस्त करताय मनमाशा उद्ध्वस्त करताय मानवी वंश टिकणार आहात की नाही विकासाच्या संकल्पना मान्य मुख्यमंत्री साहेब तुम्हाला बदलाव्या लागतील आज कोणतंही शासन असो केंद्राचं शासन असो नाहीतर राज्याचं शासन असो नाहीतर गाव पातळीवरचं किंवा जिल्हा परिषद जिल्हा पातळीवरचं शासन असो या कंपन्या प्रायोजित शासन आहे याला पूर्ण आम्ही सक्त विरोध करत आहोत देशातला पूर्ण शेतकरी जागा झालेला आहे माझा गाव माझं शासन आमचं हित आमचं कल्याण कशात आहे हे आम्हाला विश्वासच नाही घेता तुम्ही ठरवणार आहे कोण म्हणून माननीय मुख्यमंत्री साहेब आपल्या नम्र आणि कळकळीची विनंती आहे हा आपण घेतलेला निर्णय आहे लोकांना अंधारात ठेवून घेतलेला निर्णय आहे गावोगावची गायरानं खाजगी कंपन्यांना देण्याचा निर्णय आहे आणि त्याला कल्याणकारी योजनेचं मुख्यमंत्री महत्वाकांक्षी योजनेचं नाव देत आहात आपण हे सर्वतः चुकीचं आहे आमची आपल्या कळकळीची विनंती आहे हा निर्णय त्वरित रद्द करावा गावकऱ्यांना विश्वासात घेऊन गावकऱ्यांच्या हिताचं कल्याणकारी योजना राबवा एवढीच विनंती करतो धन्यवाद छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की गाव माझं शासन गाव शासन माझा गाव माझं शासन